हॅलो फ्रेंड्स, मी आहे नितेश आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की Jenkins चं इन्स्टॉलेशन कसं करतात. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Jenkins Dashboard चं ओव्हरव्ह्यू. तर सर्वात पहिले Jenkins ला लॉग इन झालं आहे. गुगल ब्राउझरमध्ये IP मशीनच्या IP :8080 जो Jenkins चा पोर्ट नंबर आहे तो लॉग इन झालं, युजरनेम पासवर्ड देऊन साइन इन केलं. हा Jenkins चा Dashboard तुमच्यासमोर आला आहे. तर याबद्दल आता मी तुम्हाला माहिती देतो. तर काय ऑप्शनचं काय मिनिंग असतो Jenkins च्या Dashboard मध्ये ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे जी ब्लॅक कलरची सर्वात पहिले जी पट्टी दिसत आहे, ही वाली ब्लॅक कलरची पट्टी, या पट्टीला म्हणतात हेडर. लॉगआउटचे ऑप्शन इथे तुम्हाला दिसत आहे. या ऑप्शननी आपण लॉगआउट होऊ शकतो, आपल्या लॉगआउट व्हायचं असेल तर. इथे युजरनेम, कोणत्या युजरने मी लॉग इन झाला ऑप्शन दिसत आहे की आपण कोणत्याही युजरने लॉग इन झाला तर इथे त्या युजरचं नाव दिसेल. जसं मी नितेश या नावाने लॉग इन झाला तर नितेश नाव दिसेल. आणि युजरनेमला राईट क्लिक केलं तर इथे काही राईट क्लिक केलं तर इथे काही ऑप्शन दिसत आहे, याला म्हणतात बार ऑप्शन. हे बार युजरला राईट क्लिक केलं तर हे ऑप्शन दिसत आहे, याला बार ऑप्शन म्हणतात. तर ऑप्शनमध्ये कॉन्फिगर ऑप्शन दिसत आहे, यातून आपण युजरला कॉन्फिगर करू शकतो. हा कॉन्फिगर ऑप्शन युजरला कॉन्फिगर करू शकतो. आता इथे लेफ्ट साईडला बघा, तर इथे जो पॅनल आहे लेफ्ट साईडला दिसत आहे, या पॅनलला दोन पार्ट्समध्ये डिवाइड केला आहे. हा जो लेफ्ट साईडला जो पॅनल आहे या पॅनलला दोन पार्ट्समध्ये डिवाइड केला आहे. तर न्यू ॲटमपासून न्यू व्ह्यूपर्यंत, न्यू ॲटम ते माय व्ह्यूपर्यंत जो पॅनल आहे याला कॉन्फिगरेशन पॅनल म्हणतात. न्यू ॲटम तर माय व्ह्यूपर्यंत याला कॉन्फिगरेशन पॅनल म्हणतात. आणि ह्या गोष्टी आपल्या पॅनलमध्ये कमी किंवा जास्त असू शकतात. हे जे ऑप्शन आहेत हे आपल्या पॅनलमध्ये कमी किंवा जास्त असू शकतात. याचे कारण असं आहे की आपण काही प्लगइन इन्स्टॉल करतो तर इथे पॅनलमध्ये ऑप्शन जास्त दिसणार. जर एखादी गोष्ट प्लगइन्स किंवा कोणतीही गोष्ट इन्स्टॉल केलं तर इथे आपल्याला हे ऑप्शन जास्त दिसणार आणि प्लगइन इन्स्टॉल नाही केलं तर इथे ऑप्शन कमी दिसणार. तर या पॅनलला म्हणतो कॉन्फिगरेशन पॅनल. आता इथे खाली बघा, बिल्ड क्यू आणि build executor status, build queue आणि बिल्ड एक्झिक्युटर स्टेटस या पॅनलला build queue and executor status panel म्हणतात.
जेव्हा आपल्याला म्हणायचे असेल क्लायंटला की बघा तिथे कोणतं जॉब रन होत आहे काय, तेव्हा आपण त्या पॅनलला म्हणतो बिल्ड एक्झिक्युटर स्टेटस. इथे जॉब रन होत आहे की नाही इथे या हे बिल्ड एक्झिक्युटर स्टेटसमध्ये दिसेल. तर कोणालाही विचारायचे असेल की तुझ्या याच्यामध्ये जॉब रन होत आहे काय, तर त्याला आपण बिल्ड एक्झिक्युटर स्टेटस पहा व तिथे काही जॉब रनिंग आहे काय किंवा नाही, तर ह्या गोष्टी आपल्याला माहीत, तर ह्या गोष्टी आपण त्याला विचारू शकतो. तर अशा गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. यानंतर इथे बघा न्यू ॲटम म्हणून एक ऑप्शन दिसतो, हा न्यू ॲटम म्हणून ऑप्शन दिसतो. तर या ऑप्शननी नवीन जॉब क्रिएट करता येतो. जेव्हा पण आपल्याला नवीन जॉब क्रिएट करायचे असेल तर तेव्हा न्यू ॲटम ऑप्शनवर क्लिक करून नवीन जॉब क्रिएट करणार. आपल्याला बिल्ड हिस्ट्री ऑप्शन दिसत आहे, बद्दल माहिती पाहिजे असेल तर बिल्ड हिस्ट्री ऑप्शनला क्लिक करून आपण बघणार की काय काय बिल्ड केलं आहे. यानंतर इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एक सांगून देतो, माय व्ह्यू. म्हणजे माय व्ह्यूचं ऑप्शनमध्ये आपण इथे व्ह्यू बघणार. सपोज आपल्या Jenkins मध्ये 10 वेगवेगळे प्रोजेक्ट आहे, तर आपण काय करू शकतो की आपण आपल्यानुसार या प्रोजेक्टला वेगवेगळ्या व्ह्यूमध्ये ठेवू शकतो. माय व्ह्यूमध्ये वेगवेगळे त्यांना डिवाईड करू शकतो की या व्ह्यूमध्ये या पद्धतीचे प्रोजेक्ट राहणार, त्या आपण इथे अलग प्रकारचे प्रोजेक्ट राहणार, ज्यामध्ये याच्या front end and back end job राहणार. इथे कोणत्या पण प्रोजेक्टच्या रिलेटेड जॉब आहे त्याला आपण वेगवेगळ्या व्ह्यूमध्ये बनवून ठेवू शकतो माय व्ह्यूमध्ये. त्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मॅनेज Jenkins हा वाला ऑप्शन. या ऑप्शन तर मॅनेज Jenkins ला मेन पार्ट आहे. हा ऑप्शन जो आहे मॅनेज Jenkins हा Jenkins चा मेन पार्ट आहे. Jenkins मधलं कशा प्रकारचे सेटिंग असेल Jenkins रिलेटेड ते काम इथून करणार. मॅनेज Jenkins बघणार. मॅनेज Jenkins ला क्लिक केलं की इथे ऑप्शनची आपल्याला माहिती मिळणार. इथे बघा ऑप्शन आहे system, tools, plugin, nodes, clouds, appearance. तर सिस्टीम ऑप्शन दिसत आहे, इथे सिस्टम कॉन्फिगरेशन सेटिंगबद्दल माहिती मिळणार या ऑप्शनमध्ये. या टूल्सबद्दल कोणते कोणते आपल्याला टूल्स अवेलेबल आहेत इन्स्टॉल करायचे ते इथे ते दिसणार, कॉन्फिगर करू शकतो. कोणते plugin install, add, remove, disable, enable ते त्याबद्दल आपल्याला माहिती मिळणार. प्लगइन्सचं ऑप्शन दिसत आहे इथे आपल्याला प्लगइन्सबद्दल माहिती मिळेल की कोणतं प्लगइन इन्स्टॉल केलं आहे, रिमूव्ह केलं आहे, ॲड, डिसेबल ते इथे दिसणार. नोट्समध्ये आपल्याला नोट्स ॲड, रिमूव्ह, मॉनिटर पण करू शकतो. नोट्स म्हणजे मशीनच एक प्रकारे.
सिक्युरिटीमध्ये सिक्युरिटी रिलेटेड इन्फॉर्मेशन मिळेल की आपल्याला कशा प्रकारची सिक्युरिटी हवी आहे. क्रिडेन्शियलमध्ये कॉन्फिग क्रिडेन्शियल म्हणजे आपले काय पासवर्ड वगैरे आहे त्या क्रिडेन्शियल्समध्ये मिळणार. युजर्स, इथे युजर्स ऑप्शनमध्ये युजर क्रिएट, डिलीट, मॉडिफाय करू शकतो युजर्समध्ये. Jenkins CLI म्हणजे कमांड लाईन शेल मिळून जाईल इथून आपल्याला. Jenkins बद्दल आणखी माहिती पाहिजे तर अबाउट Jenkins या ऑप्शनमध्ये तुम्हाला माहिती मिळून जाणार. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की आपण आपला फर्स्ट जॉब क्रिएट करणार आणि त्यानंतर सर्च बॉक्स आहे त्याबद्दल माहिती सांगणार की आपण सर्च बॉक्सचा यूज कशा प्रकारे करतो Jenkins मध्ये त्याबद्दल सांगणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय बाय. आता मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.